God bless you. तू तू लय मोठा वकील बन हा, आणि समजे मोठे मोठे केसेस सॉल्व्ह कर.
मग आम्ही पण सांगू ही मुलगी आमच्या बुलबुल बागेत राहायची.
अन्यायावर भिरटवार, वल्लरी आमची आहे तलवार. बोला वल्लरी बाबरे जिंदाबाद, वल्लरी बाबरे ए चला चला, निघा आता, निघा निघा.
जिंदाबाद.
ए चल तेजा, आम्हाला निघा म्हणून स्वतः निघतात. वल्लरी, फायटर आहेस तू. आवडलं राव आपल्याला. लास्ट मोमेंट पर्यंत हार मानली नाहीस.
सप्तचक्रांसाठी आपण आज आसने करणार आहोत. सुरुवात करूया मूलाधार चक्रापासून. त्यासाठी आपण संडासासन करणार आहोत. सावधान, दोन्ही हात समोर घ्यायचे आहेत, पालथे खाली उकिडवे बसा. दोन्ही हात गालावर, मनगट जुळलेली. ही आहे आसनाची अंतिम स्थिती. आसन सोडूया. हात सरळ समोर आणायचे परत हळूहळू वर यायचे, हात खाली. दुसरं दुसऱ्या चक्रासाठी, स्वाधिष्ठान चक्रासाठी आपण वक्रासन करतोय. दोन्ही पायात अंतर, दोन्ही हात समान. उजव्या हाताकडे बघायचंय. उजवा हात हळूहळू कमरेतून वाकून डाव्या पायाशी आणायचंय. आता नजर येणार आहे डाव्या हाताकडे वर. हळूहळू परत समोर यायचंय. नजर डाव्या हाताकडे, डावा हात हळूहळू उजव्या पायाशी आणायचंय. नजर उजव्या हाताकडे वर. ही आहे आसनाची अंतिम स्थिती. हळूहळू वर यायचंय. दोन्ही हात खाली, पायजवळ, विश्राम. तिसरा आसन करणार आहोत द्रोणासन, मणिपूर चक्रासाठी. सावधान, दोन्ही पाय समोर ठेवून बसायचे. दोन्ही हात आणि दोन्ही पाय एकत्र उचलायचे आहेत. हात गुडघ्याशी येतील, पाय खाली, हात सरळ, विश्राम. चौथा आसन करतोय आपण उष्ट्रासन, अनाहत चक्रासाठी. वज्रासनात बसायचे, दोन्ही पायात अंतर, पंजावर उभं राहायचे, दोन्ही हात समोर, डावा हात मागे जाईल तळपायावर, उजवा हात मान मागे सोडून द्यायची आहे. ही आहे आसनाची अंतिम स्थिती. हळूहळू वर यायचंय, मान सरळ, हात समोर, वज्रासनात बसायचंय. विश्राम. पाचवं आसन करतोय आपण विशुद्धी चक्रासाठी, मत्स्यासन. पाठीवर झोपलोय आपण. दोन्ही हात खांद्याच्या खाली आणायचे, हाताचा आधार घेऊन टाळू जमिनीला लावायची आहे. दोन्ही हात मांडीवर ठेवायचे आहेत. ही आहे आसनाची अंतिम स्थिती. हाताचा आधार घेऊन टाळू सरळ करायची आहे. हात मांडीवर, विश्राम. सहावं आसन करतोय आपण शशांक आसन, आज्ञा चक्रासाठी. वज्रासनात बसायचे, दोन्ही हात समोर ठेवत कमरेतून खाली वाकायचे, हनुवटी किंवा छाती जमिनीला. ही आहे आसनाची अंतिम स्थिती. हळूहळू वर यायचे, विश्राम. सातवं आसन आहे मंडूकासन, सहस्त्रार चक्रासाठी. वज्रासनात बसलोय आपण. टाचा पकडायचे आहेत, जालंधर बंद लावायचे, कमरेतून हळूहळू खाली वाकायचे, टाळू जमिनीला लावा. ही आहे आसनाची अंतिम स्थिती. बंद सोडायचे, हळूहळू वर यायचे, हात सरळ, विश्राम.
सुवर्णा शिकवणी वर्ग म्हणजे आपल्या योगसंस्कार वर्गामध्ये येणारी सुवर्णा पोटे हिच्याकडे शिकवणी वर्ग भरतो. आणि आत्ताच तुम्ही सप्तचक्रांना उद्दीपित करणारी आसनं तिच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेली तुम्हाला बघी तुम्ही पाहिलीत. ती जेव्हा शिकवते वर्गामध्ये अभ्यास शाळेचा, त्याबरोबर त्यांना नेहमी आसनं किंवा प्राणायाम म्हणजे योगाची आपल्या अभ्यासाला उपयुक्त होईल म्हणून शिकवत असते. मुलं अत्यंत उत्साहाने आणि खूप चांगल्या पद्धतीने आसनं करतात. हा तिचा सगळा बालसमूह आहे आणि त्यातल्याच काही जणांनी पहिली आसनं सादर केलेली आहेत. छोट्याशा जागेमध्ये ती कशा पद्धतीने वर्ग घेते कौतुक करण्यासारखं आहे. आम्ही जेव्हा संस्कारसुधा वर्गातर्फे एकोणीस वीसमध्ये दैनंदिन उपासना, योग, सूर्यनमस्कार, या उपक्रमात ज्या शाळांमध्ये आम्ही जात होतो, म्हणजे साने गुरुजी प्राथमिक, उषा जामनेरकर मुकध्वनी, तसंच आमच्या कॉलनीतली म्युनिसिपल शाळा, तिथे मराठी, हिंदी, उर्दू माध्यमाच्या शाळा सहभागी झाल्या होत्या. त्याचबरोबर सुवर्णाचा शिकवणी वर्ग पण त्यात सामील झाला आणि त्यांनी पण त्याच्यामध्ये सहभाग घेतला. आणि ही तुम्हाला दिसते आहे ती तिची मैत्रीण मंदाताई, ही दासबोधाच्या अभ्यासाला किंवा दासबोध वर्गामध्ये अभ्यासाला आणि पारायणाला सुवर्णाची आई पण त्याच्यामध्ये सामील असायची. आणि या सगळ्या मुलांनी त्यावेळेला दैनंदिन उपासनेची जे काही सादरीकरण झालं त्यावेळेला समारोपाच्या कार्यक्रमामध्ये आसनांकित सूर्यनमस्काराचं प्रात्यक्षिक त्यांनी त्या कार्यक्रमात सादर केलेलं होतं. जय जय रघुवीर समर्थ. काकडा झाला आता मुख प्रक्षाळा, या चालीवरती म्हणावंसं वाटतं, बहिरंगी साधना झाली आता अंतरंगी रंगूया. योग पंचवीशीत आत्तापर्यंत आपण बाहेरून तयारी केली, अर्थात तेही तितकंच महत्त्वाचं आहे. आता थोडं आतमध्ये वळूया. माझे श्वशूर धर्मभूषण रामचंद्र हरी जोशी यांच्या स्मरणार्थ सांताक्रूझ महिला मंडळातील संस्कार वर्ग एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये चालू करताना माझ्याकडे भांडवल होतं. माझे वडील केशव गोपाळ दाते यांचे न कळत झालेले संस्कृत पठणाचे संस्कार, पुढच्या काळातील श्री अंबिका योगकुटीरचे संस्कार हे तर गभाड लाभलं. एकोणीसशे दोन हजार एकोणीस वीसमध्ये माझी आई सुधा दाते, व्यायाम शिक्षिका, दासबोध अभ्यासार्थी, स्वातंत्र्य सेनानी, हिच्या जन्मशताब्दीच्या निमित्तानं संस्कार सुधा वर्गाची भर पडली. साहजिकच तिच्याकडून मिळालेल्या व्यायाम, क्रीडा, दासबोध अभ्यास, संस्कार आणि मुख्य अध्यापन वारसा यांची जोड मिळाली. या पूर्वजांच्या पुण्याईनं योगसंस्कार, दासबोध पारायण आणि अभ्यास, सज्जनगडवरची दैनंदिन उपासना असा फुलोरा फुलला. साधना, उपासना मा मानसिक, शारीरिक, आत्मिक स्तरावरती वर्गातील माझ्या सख्यांच्या सहाय्यानं भराला आली. अंबिका योग कुटीराच्या त्रैमासिक वर्गातला षटचक्र दर्शन हा माझा आवडता विषय. ओंकार उच्चारण, गायत्री मंत्र या पूरक गोष्टींचा सखोल विचार होत गेला. षटचक्रवरचा व्हिडिओ अपलोड करताना टायटलमध्ये चक्रवेध शब्द लिहिला गेला. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे, ऋषीमुनी ज्याचा वेध घेतात तो राम म्हणजे परब्रह्म स्वरूप. रामरक्षा स्तोत्रातील या श्लोकातील वेधस. योगायोग पहा, सात महिन्यापूर्वी मला पणतू झाला आहे आणि त्याचं नाव त्याच्या आईबाबांनी ठेवलं आहे वेधस. तुम्ही म्हणाल वर्गाच्या पंचवीशीत तुम्ही म्हणाल वर्गाच्या पंचवीशीमध्ये हे वैयक्तिक काय आलं?
अहो, ही तर इरावती कर्वे यांच्या भाषेतील परिपूर्ती आहे. सहस्त्र चंद्रदर्शन काळातील पणजीची परिपूर्णता आहे. पार्ले टिळक इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये दोन्ही नातवंड नववीत असताना मी त्यांना योग प्रशिक्षण देऊ शकले. वेधसच्या बाललीलांमध्ये मला योगासनं दिसतात. वेधस, माझी दुसरी इनिंग तुझ्यामुळे सार्थकी लागली आहे.